शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. आज जे आता आपण सदाबहार पेरूची माहिती घेणार आहे. सदाबहार पेरू म्हटलं तर हा क्लोनमधला पेरू असतो. बघू शकतो आपण अशी क्लोनमधली रोपं जी आता हार्डनिंगसाठी बाहेर उन्हामध्ये ठेवलेली आहेत. त्यानंतर ही रोपं बॅगिंग केली जातात अशा प्रकारची. का तर क्लोनमधली रोपं शेतकरी बंधूंनी लावताना ट्रेमधली रोपं कुणीही लावू नये, कारण ट्रेमधली रोपं जर म्हटलं तर याला निमॅटोड होतो. आता ही रोपं ज्यावेळी आम्ही क्लोनमधील रोपं ट्रेमधील बॅगमध्ये घेतो आणि त्यानंतर ही रोपं चांगली सेट झाल्यानंतर बरोबर आता हे जो क्लोन आहे हा 6 महिन्याचं रोप असतं. तिथून पुढे याला आपण 5 ते 6 महिने वाढवल्यानंतर बॅगमध्ये ज्यावेळी रोप चांगलं स्टेबल होतं त्यानंतर शेतकरी बंधूंना आम्ही हे रोपं देत असतो. आता सदाबहार पेरू म्हटलं तर याला वर्षभर बहार असतो. वर्षातून 3 वेळा याला बहार येतो कंटिन्यू. आणि लागवड अंतर आहे ते 8 बाय 5, 7 बाय 3, 9 बाय 6. त्याचबरोबर अतिघन म्हटलं तर 9 बाय 2वरती पण लागवड करता येते. सदाबहार पेरू म्हटलं तर याला वर्षभर पेरू असतो. आणि ह्या जातीचं वैशिष्ट्य म्हणजे पेरू आतनं फिकट गुलाबी असतो. त्याचबरोबर आपल्या कांद्याच्या लेवलपर्यंत झाडाची जास्तीत जास्त उंची होते आणि इतकी त्याला कळी निघत असते. आता ही जी रोपं लहान आहेत त्याला कळी बघू शकतो आपण. ही अशा प्रकारची कळी ज्यावेळी आम्ही हे रोप बॅगिंगमध्ये घेतो आहे आणि 1 महिन्यानंतर याचा शेंडा कट करतो आहे, कंटिन्यू त्याला फुलकळी निघत असते. तर आपण ट्रेमधली रोपं लावली तर प्रॉब्लेम काय येतो की त्या बागेला फळधारणा चालू व्हायच्या आधी निमॅटोड होतो. निमॅटोड झाल्यामुळे झाडामध्ये मर व्हायला चालू होते आणि उत्पादनाच्या आधी झाडे खराब होतात. आज बरेच नर्सरीवाले ट्रेमधली रोपं देतात. तर ट्रेमधली रोपं शेतकरी बंधूंना विनंती आहे की तुम्ही ट्रेमधली रोपं घेऊन निमॅटोड होतो, त्याचबरोबर झाडाला कळी निघत नाही. तर आपण चांगली सेट झालेली सदाबहार पेरूची रोपं बॅगमध्ये 5 महिने 6 महिने वाढवल्यानंतर 1 वर्षाचं ज्यावेळी रोप होतं त्यावेळी ती रोपं आपण लावणीस योग्य. आता सरासरी लागवड अंतर जे आपण बघतोय 8 बाय 5, 9 बाय 6, त्याचबरोबर 9 बाय 2 अतिघन पद्धत 7 बाय 3. तर हे झाड जर म्हटलं तर रोप लावल्यापासून 1 महिन्याने शेंडा कट केलं की त्याला कळ्या निघायला चालू होतात. त्याचबरोबर आपल्याला प्रत्येक 2.5 महिन्याला शेंडा कट केला की झाड पूर्णपणे बुरशी होतं आणि रोप लावल्यापासून अगदी आपल्याला 6 महिन्यात त्याचं उत्पादन चालू होतं. आता ही नर्सरी जी आहे ती महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे आणि आपल्याकडे जी रोपं मिळतात हे स्वतःचे मदर प्लांट असल्यामुळे ही क्लोनिंग आपण स्वतः केलेलं आहे, स्वतःची लॅब आहे. आपल्याकडे टिश्यूचे डाळिंब, केळी, सागवान, बांबू, त्याचबरोबर पेरू, ऊस अशी सर्व जी रोपं असतात ती सगळी टिश्यू कल्चरमध्ये आपल्याकडे तयार होतात. महाराष्ट्रातील ही सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. आणि सदाबहार पेरू म्हटलं तर ह्याला लावल्यापासून 6 महिन्यात माल चालू होतो. साधारण पहिला बहार आपला 8व्या 9व्या महिन्यात, म्हणजे पेरू लागल्यापासून 3-3.5 महिन्यामध्ये कळी लागल्यापासून त्याचं पेरूमध्ये रूपांतर चांगलं होतं आणि आपण बाजारात विकू शकतो. तर ही क्लोनची जी रोपं आहेत ही हार्डनिंगसाठी अशी उन्हात ठेवलेली असतात. यामध्ये आता जे कमकुवत रोप असतं ते जाग्यावरती खराब होत असतं, बघू शकतोय आपण. आणि जे रोपं वातावरणात मेंटेन झाल्यानंतर चांगले वाढायला चालू होतात. तर शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, कारण असे व्हिडिओ आपल्याला घर बसल्या पाहता येतील. त्याचबरोबर लागवडीपासून सगळं नियोजन मार्गदर्शन मिळत जाईल. आता सदाबहार पेरू जर म्हणलं तर आपण ज्यावेळी 9 बाय 2 वरती लावतो त्यावेळी एकरामध्ये आपली 2750 रोपं लागवड होणार. आणि जर आपण 7 बाय 3 फुटावर लावलीत तर एकरामध्ये आपली 2080 रोपं लागणार. 8 बाय 5 वरती लावली तर 1000 रोपं लागणार. तर सरासरी आपण ज्यावेळी रोप लावतो 6 महिन्यामध्ये चालू होतं, 9-10 महिन्यामध्ये चांगला माल आपला बाजारात जाणार. सरासरी आता याला आपण फोम लावला तर आज सध्या याचा भाव आहे मार्केटला 55-60 रुपये किलो. सरासरी शेतकऱ्याच्या बांधावरती आता सध्याचा दर जो चालू आहे तो आपल्याला 55-60 रुपये किलो आहे. तर सरासरी आपण एक झाड एका वर्षामध्ये 40-45 किलो माल देतं आणि फोम पिशवी लावल्यामुळे त्याला ग्लिजिंग चांगलं येतं, त्यामुळे दर चांगला भेटतो. जर आपल्या शेतकरी बंधूंना फोम पिशवी लावायला जमलं नाही तर सरासरी हा पेरू आपल्याकडून जाग्यावरून 25 ते 30 रुपये किलोनं जात असतो. तर सरासरी एक झाड आपल्याला वर्षाकाठी 40-45 किलो माल देतं, म्हणजे 1000 रुपयाचं कमीत कमी उत्पादन. तर एकरामध्ये आपण ज्यावेळी 1000 रुपये लावलीत आणि जास्तीत जास्त 2080 ते 2750 रुपये लावलीत तर सरासरी आपल्याला उत्पादन जे आहे, जे आता तुम्ही माझ्या ॲग्रोवनला बातम्या येत असतात, पेरू लागवडीपासून एवढा फायदा कमवला, नफा मिळवला, तर हे जे आहे हे साधं गणित आहे. एका झाडापासून 1000 उत्पादन जर बोललं तर आपण एकरामध्ये 1000 लावली तर आपल्याला कमीत कमी 8 ते 10 लाख रुपये उत्पादन. तर असं जरी आपण दाट लावलं तर हे झाड जास्तीत जास्त उंची जी जर म्हणलं तर आपल्या खांद्याच्या लेवलपर्यंत, म्हणजे 4-4.5 जास्तीत जास्त 5 फुटाच्या आतलंच हे रोप उंचीमध्ये वाढत असतं. आणि जसा शेंडा कट करतो आहे आपण तसं झाडे बुशी होत असतं. त्याचबरोबर आता हे रोप लावल्यानंतर आपल्याला सुरुवातीला खड्ड्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट, त्यानंतर रोप लावल्यानंतर दुसऱ्या 7व्या दिवशी ह्युमिक ॲसिड आणि 12-61ची आळवणी करायची आहे. 7व्या दिवशी परत तशीच आळवणी असते. फक्त शेतकरी बंधूंनी ह्युमिक ॲसिड पावडर घ्यावी.
1261-0 पावडर घ्यायची आहे. सरासरी 1 लिटर पाण्याला 2 ग्रॅम 2 मिली वापरून आपण आळवणी द्यायची आहे. आळवणी केल्यानंतर 1 महिन्यात त्याचा शेंडा कट करून त्याला रिंग पद्धतीने DAP प्रति झाडाला एक 40 ते 50 ग्रॅम द्यायचा आहे. 1 फुटाचं गोल सर्कल करून आणि मातीची भर लावायची आहे. शेंडा कट केल्यानंतर झाड फुटवा गेला चालू होतं आणि प्रत्येक सरासरी 2.5 महिन्याला आपण 2 ते 2.5 महिन्याला झाडाची वाढ बघून शेंडे कट करू शकतो. त्यामुळे त्याला ब्रांचेस वाढतील आणि जेवढ्या ब्रांचेस वाढतील तेवढं खोड मोठं होईल आणि आपल्याला उत्पादनाचा बेस वाढेल. आता नर्सरी आपली ही शासनमान्य आहे, त्यामुळे आपल्याला भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना या सर्व योजनेसाठी आपल्याला अनुदान घेता येईल. कारण महाराष्ट्रातील ही सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी असल्यामुळे आपल्याकडे 5 वर्षापर्यंत सर्व तयार फळझाडे मिळतात. आता ही स्वतःच्या लॅबमधली रोपं असल्यामुळे आपल्याला जातीवंत रोपं, त्याचबरोबर रोपांचं उत्पादन आणि कळी सेटिंग ह्या सर्व गोष्टी या रोपामध्ये होणार आहेत. आज मार्केटमध्ये बरेच नर्सरीवाले आंध्र प्रदेश, विजयवाडा इथून रोपं आणतात, त्यामुळे त्या झाडाला सेटिंग होत नाही. त्यामुळे बऱ्याच शेतकरी बंधूंचे सीझन वाया जातो, बाग काढून टाकावी लागते आणि ट्रेमधलं स्वस्तात रोप मिळते म्हणून आपण हे जी लागवड केली तर त्या झाडाला निमॅटोड हा एक पहिली गोष्ट. निमॅटोड म्हणजे झाडांना मुळाला गाठी येतात आणि त्यामुळे झाड पिवळं पडतं. तर आपल्याला झाड ज्यावेळी आपण लावणार आहे तेव्हा ते मातीमध्ये पिशवीमध्ये चांगले रूट डेव्हलप झाले असेल तर ते झाड लावलं तर ते झाड झपाट्यानं वाढत असतं आणि आपल्याला उत्पादन चांगलं मिळेल, निमॅटोड फ्री राहील. आता ही जी बाग लावतो आपण सदाबहार पेरूची, ह्याच्यामध्ये आपण 5-10% झेंडू लावावा लागतो, कारण पहिली जी आपण खतं वापरलेली आहेत त्या खतामध्ये पूर्ण विघटन न झाल्यामुळे बुरशी तयार होते आणि जे आपण ह्या नवीन फळबागेची लागवड करतो त्यावेळी त्याच्या मुळांना गाठी होतात आणि झाडे पिवळी पडून खराब होतात. तर शेतकरी बंधूंनी ज्यावेळी अशी फळबाग, आता आपल्याकडे जी रोपं मिळतात सदाबहार पेरू, त्याचबरोबर VNR, Allahabad सफेदा, तैवान पिंक, तसेच L49 VNR आपल्याकडे पाचर कलम आहे, क्लोनमध्ये लखनौ 49, त्याचबरोबर सदाबहार पेरू क्लोनमध्ये आहे, अलाहाबाद सफेदा क्लोनमध्ये आहे. तर ही नर्सरी शासनमान्य असल्यामुळे महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं घरपोच मिळतील. तसेच लागवड अंतर आहे. आता आज आपल्या नाशिक भागात माझी जास्त लागवड आहे, कारण नाशिक भागामध्ये कुंभमेळाचं हे असल्यामुळे तिथल्या शेतकरी बंधूंना त्याचा फळबागेचा फायदा चांगला होणार आहे. त्यामुळे नाशिक भागात जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी लागवड केलेली आहे आणि त्या भागामध्ये द्राक्षे बागेला यंदा म्हणजे 2 वर्षामागापासून उत्पादनावरती परिणाम होत असल्यामुळे शेतकरी बंधूंनी द्राक्ष बागेच्या कॉलमच्या ह्याच्यामध्येच ही जात कमी उंचीवरती वाढते आणि उत्पादन चांगलं मिळते, त्यासाठी या सदाबहार पेरूची लागवड केलेली आहे. आता रोप ज्यावेळी आपण स्वतःची लॅब किंवा आम्ही रिबॅगिंग करून जे रोप शेतकरी बंधूंना देतो आहे ते निमॅटोड फ्री का राहतं, कारण ही जी माती वापरतो आपण त्यावेळी त्यामध्ये शेणखत, लिंबोळी पेंड, थिमेट, त्याचबरोबर मासळी खत, म्हणजे जे चांगलं कुजण्यासाठी मदत करणारे लिंबोळी पेंड, मासळी खत ह्याच्यापासून जी झाडाची वाढ होते त्यामुळे त्या रोपांना उत्पादनही चांगले येणार. आज लोक कोलकात्यावरून मागून शेतकरी बंधूंना रोपं देतात आणि त्यामध्ये लागवड केल्यानंतर 2 महिन्यातच झाडांची मर व्हायला चालू होते. त्याचं शास्त्रीय कारण जर बघितलं तर कोलकाता, उत्तर प्रदेश या भागातल्या ज्या रोपं आणलेली असतात तिची जी माती असते ती पांढरी माती असते आणि त्यातून मुळी खाली जात नाही. त्यामुळे बऱ्याच बागा, आंबा असतील, पेरू असतील, हे असतील, तर ह्यामध्ये प्रॉब्लेम काय येतो आहे तर ती माती जी असते ती पांढरी माती असते आणि त्यातून मुळी बाहेर पडत नाही. त्यामुळे आपल्याला बाग चांगली डेव्हलप न झाल्यामुळे आपले नुकसान होते, सीझन वाया जातो आणि मर होते. तर आता ह्याच्या विरुद्ध जर म्हणलं तर आपली नर्सरी ही शासनमान्य नर्सरी असल्यामुळे दुसरी गोष्ट, आता आपण याच व्हिडिओमध्ये मातीचा आपल्या कलर बघू शकतो. ही जी माती आहे ही कोकणातली लाल माती आणि त्यामध्ये जे आपण रिबॅगिंग करताना जे घटक वापरतो आहे, आता ह्याच व्हिडिओमध्ये आपण ते बघणार आहे की माती ज्यावेळी आम्ही वापरतो त्यामध्ये सर्व घटक वापरल्यामुळे झाडांना, मुळांना बुरशी तयार होणे, त्याचबरोबर प्रॉपर तिची आळवणी असेल, त्याचबरोबर 1 महिन्याने शेंडा कटिंग, हे सर्व आम्ही इथं प्रॅक्टिकल केल्यामुळे झाडाची वाढ होत्या. ह्याच व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे. तर शेतकरी बंधू, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण माझे असे नवनवीन व्हिडिओ येत असतात. त्याचबरोबर महाराष्ट्रातील ही सर्वात मोठी नर्सरी असल्यामुळे माझे जवळजवळ ह्या चॅनलला 5000 व्हिडिओ आहेत आणि ह्यामध्ये सर्व रोपांचे लागवडीपासून अनुदान, त्याचबरोबर मार्गदर्शन, हे सर्व गोष्टी आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहता येतात. त्यासाठी आपण जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता ह्याच जातीच्या पलीकडे जे आहे ते अलाहाबाद सफेद आहे. अलाहाबाद सफेदाची लागवड माझी वाई भागात जास्त आहे. वाई महाबळेश्वर भाग हे पर्यटन स्थळ असल्यामुळे तिकडील भागामध्ये आणि पुण्याचा थोडा भाग चाकण, त्याचबरोबर वडगाव घेणं म्हणजे पुण्यातील शिक्रापूर हा जो पट्टा आहे त्या तिथं त्या एरियामध्ये पण आपल्याला अलाहाबाद सफेदा पेरूची लागवड बघता येते. अलाहाबाद सफेदा आपण हा क्लोनमध्ये आहे, बघू शकतो आपण. झाडं जी आता खराब वाटालेत ह्या झाडाचं कारण त्यांना वातावरणामध्ये स्टेबल झालेलं नाहीत, त्यामुळे त्यांचा ही रोपं अशा प्रकारची आपण वातावरणात फ्रेश होण्यासाठी ठेवत असतो. जे रोप खराब होतं आहे. म्हणजे शेतकरी बंधूंना इथं जाग्यावरती याचं उदाहरण बघता येईल. ज्यावेळी रोप स्टेबल होणार, जे चांगलं वाढणार तेच रोप रिबॅगिंग होणार. जे खराब होतं आहे म्हणजे शेतकरी बंधूंनी जर ट्रेमधली रोपं लावली तर त्यामध्ये मर का होत्या, कारण त्याला हार्डनिंग हे प्रॉपर होत नाही. आता हे आम्ही हार्डनिंगसाठी 15 दिवस रोपं ठेवतो आहे आणि त्यानंतर ही रिबॅगिंग घेत असतो आहे. आता ह्याच व्हिडिओमध्ये आपण आपली सेट झालेली रोपं जी 50,000 रोपं आहेत, 15 दिवसापूर्वी रिबॅगिंग झालीत, ती पण आपण बघणार आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा. पुढे व्हिडिओ चालू राहणार आहे, त्यामध्ये आपल्याला रिबॅगिंग केलेली रोपं बघणार आहे आपण. तर शेतकरी बंधूंना एक विनंती आहे माझी की स्वस्तात मिळते म्हणून ट्रेमधली रोपं लावू नका, कारण आपल्याला हे शेतकरी बंधूंचं जे उत्पादन आहे हे जातीवंत रोपावरतीच अवलंबून असतं. त्याचबरोबर रोपं दिली इतर नर्सरीवाले सल्ला देत नाहीत, तर माझे जे शेतकरी बांधव आहेत त्यांना लागवडीपासून बाजारपेठेपर्यंत सर्व नियोजन मिळाल्यामुळे माझे महाराष्ट्रात बऱ्याच बागा डेव्हलप झालेल्या आहेत. आज प्रत्येक गावामध्ये, जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये माझ्या बऱ्याच फळबागा लागवड झाल्यामुळे आणि सक्सेस झाल्यामुळे आज शेतकऱ्यांच्या बागा डेव्हलप झाल्यामुळे आज एक चांगलं मार्केटमध्ये नाव कमवलेलं आहे आपण. तर स्वस्तात मिळते म्हणून ट्रेमधली रोपं लावू नका, बॅगमधली रोपं चांगली सेट झालेली, स्टेबल झालेली रोपं शेतकरी बंधूंनी लागवडीसाठी निवडावीत. शेतकरी बंधू नमस्कार. आता जो आपण त्याच व्हिडिओमध्ये जी रिबॅगिंग केलेली रोपं आहेत सदाबहार पेरूची, जी 15 दिवसापूर्वी रिबॅगिंग केलेली आहेत आणि येणाऱ्या जूनमध्ये विक्री होणारी, आता हिची आपण छाटणी केलेली आहे आणि त्यामुळे फुटव्यांची संख्या वाढाली. साधारण आपण जे रोप देतो आहे ते एक वर्षाचं रोप राहते आणि टोटल अशी 50,000 रोपाचं जे प्लॉट आहे सदाबहार पेरूचा बघू शकतो आपण. तर ही जी रोपं आहेत ही नेमॅटोड फ्री जे आपण बोललो, तर याचं कारण हे आहे की ही रोपं अशा प्रकारची ट्रेमधून बॅगमध्ये घेतल्यानंतर एक वर्ष जी वाढवली जाते, रोप 6 महिन्याचं असतं. त्यानंतर आता जो महिना चालू आहे फेब्रुवारी, 15 दिवसापूर्वी रिबॅगिंग झाले, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै म्हणजे 6 महिने वाढले जाणार आणि आपल्याला एक वर्षाचं रोप मिळणार, ते पण चांगल्या सेट झालेल्या उंचीमध्ये. आणि त्याचबरोबर रोपाची वाढ असणारे जे स्टेप आहे त्या स्टेपमध्ये आपल्याला आता शासकीय किंमत 60 रुपये असते, आपल्याला अनुदानला जे बिल मिळते ते 60 रुपयाने मिळते. आणि त्याचबरोबर 50,000 जी रोपं आहेत आपण कॅमेऱ्यामध्ये बघू शकतो. हा एक पट्टा असाच, हा मधील रोड पाणी भरण्यासाठी आणि हा दुसरा पट्टा. तर अशा प्रकारची ही 50,000 जी रोपं आहेत सदाबहार पेरूची, ही खात्रीशी रोपं, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता छाटणी आम्ही जी घेतलेली आहे ती बघू शकतो व्हिडिओमध्ये.
तर शेतकरी बंधू, जास्तीत जास्त या चॅनलला सबस्क्राईब करा आपल्याला असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. त्याचबरोबर एकरी 8 ते 10 लाख रुपये जे उत्पादन निघणार आहे ते सदाबहार पेरूपासून निघणार आहे. त्याचबरोबर रोपांची जी क्वालिटी आहे ती बघू शकतो आपण. 15 दिवसापूर्वी फक्त आपण रिबॅगिंग केलेले आहेत आणि ह्यामध्ये हार्डनिंग केल्यानंतर मर होत नाही. बरेच शेतकरी बंधू ट्रेमधली रोपं लावतात, त्यात मर झाली म्हणतात. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला एकही रोप खराब झालेलं दिसत नाही, कारण ज्यावेळी आम्ही हार्डनिंग करत असतो त्यावेळी ती रोपं चांगली वातावरणात स्टेबल झाल्यानंतर, जे आपण व्हिडिओमध्ये पाहत होतो की रोपं 8-10 दिवस ठेवली जातात, 15 दिवस ठेवली जातात. याचं कारण तसे हार्डनिंग रोपं झाल्यानंतर ह्या वातावरणात ज्यावेळी आता ओपनला आहे ती रोपं तरी खराब होत नाहीत. सदाबहार पेरू जर म्हटलं तर वर्षाकाठी आपल्याला 40-45 किलो माल देते आणि सरासरी 1000 रुपये उत्पादन जर पकडलं तरी आपल्याला एकरातून 8 ते 10 लाख रुपये उत्पादन. महाराष्ट्रातील ही सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन. तर शेतकरी बंधूंनी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्याकडे जे पेरूची रोपं मिळणार आहेत ती पाचर कलममध्ये VNR पेरू, त्याचबरोबर तैवान सफेद, अलाहाबाद सफेदा, लखनौ अशी सर्व प्रकारची फळझाडे अगदी 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे पण मिळतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 42 वर्षाची जुनी नर्सरी, 35 एकरातली नर्सरी. तर असे आपले रोज नवनवीन व्हिडिओ येत असतात. आज आपल्या या व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ जे आहेत ते 4,500 ते 5,000 व्हिडिओ आहेत. सबस्क्राईब केल्यानंतर आपल्याला सर्व व्हिडिओ पाहता येतील आणि लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळेल. आपण पाहत आहोत सदाबहार पेरूनंतर VNR पेरू, पाचर कलम. आता ही पाचर कलमाची VNRची रोपं आहेत. 3 किलोच्या बॅगमधील रोपाची उंची साधारण जी आहे उंची 2.5-3 फूट उंची आहे आणि रोपाची किंमत 140 रुपये. ओरिजिनल VNR पाचर कलमाचं रोप बघू शकतो आपण. जसं पाचर कलम जे आहे ते एकजीव झालेलं आहे. त्याचबरोबर VNR पेरू म्हटलं तर लागवड अंतर 10 बाय 8, रोप लावल्यापासून 8 ते 9 महिन्यात आपल्याला बाग धरता येते आणि सुरुवातीला आपण एका झाडाला 8 ते 10 किलो माल धरू शकतो. जसं फुटव्याची संख्या वाढेल तशा प्रकारे आपल्याला नंतर त्याचं उत्पादन वाढत जातं आणि पाचर कलमाची रोपं असल्यामुळे रोपांची खात्री गॅरंटी राहते. नर्सरी शासनमान्य असल्यामुळे अनुदानसाठी पण बिल मिळतं. 35 एकरात नर्सरी.
जे आहे ती महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी असल्यामुळे आपल्याला सर्व रोपं दिल्यानंतर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. तर आपण अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा. पाचर कलम 2.5 ते 3 फूट उंची VNR. अशा प्रकारे आता या हंटिंगसाठी रोपं ठेवलेले आहेत. आणि पुढे सदाबहार पेरू 50,000ची रोपं बघतोय आपण. पुढचा बेड हा सर्व जो आता व्हिडिओमध्ये दिसत आहे तो सदाबहार पेरूची बाग आहे. हे अशी रोपांची पूर्णपणे जी पट्टे आहेत हे सदाबहार पेरूचे आहेत. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर.